नमस्कार, शेतीराज 2मध्ये आपलं स्वागत आहे. आणि याच्या ऑलरेडी जे व्हिडिओ आहे ते आपल्याला शेतीराज 2मध्ये मिळून जातील. हा शेतीराज 2 चॅनल आहे. तर आपलं कसं आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला आपण याला आता तिसरं पाणी देतोय. तिसरं पाण्यानंतर आपला गहू कसा झाला, काय झाला हे तुम्हाला पण पाहायला निश्चित आवडेल. आणि ह्या वर्षी जरा गहू आहे ना थोडा डाऊन आहे आपला, कसं काय माहिती काय धोरण झालं करून, नाही तर गहू एकदम जबरदस्त राहायचा. जबरदस्त असल्यामुळे ना आवरेज बी जबरदस्त निघायचं. पण आता सुरुवात बरी आहे, पण मला वाटतं आपण याला चांगलं प्रकारे तयारी करू. पुन्हा युरिया अजून सेंद्रिय खत त्याला कमी पडलं. मी म्हणत नाही का सेंद्रिय खत खूप महत्त्वाचं राहतं, तर ते कमी पडलं आता. पण पाहू आता दम्मा दम्मानं ज्या प्रकारे आपल्याला सेंद्रिय खत टाकता येईल तो प्रकारे आपण टाकणारच आहे. तर लोक तुम्हाला दिसतंय आता पहा, हा जो सगळा परिसर आहे हिरवा, हा जो हिरवा परिसर आहे आपला पुरा गावाचा आहे. आणि तुम्हाला मग बॅक कॅमेऱ्यानं पण मी नक्की दाखवेन कसा आहे. इतकी मस्त आता याची ग्रोथ झालेली आहे, हिरवा रान सगळं झालेलं आहे. आता आपलं चौथं पाणी, तिसरं पाणी आहे याला. उंब्या पण निघतं आता, निघायला सुरुवात झालेली आहे. काळे खोरे प्याला असं ओंबे निघत आहे, पण खूप कमी याच्यामध्ये निघत आहे ते. हाईट लय कमी याला. ज्यावेळेस सारखा वाटतो ना त्यावेळेस मस्त वाटतो गहू. नंबर 1 चारीमध्ये पाणी लावलेलं आहे आपण. चला पाहूया आता पाणी येईल तर असं. ह्याला मी तर डायरेक्टलीच पाणी भरतोय, मध्ये गॅपच नाही लगे, डायरेक्ट पाणी भरपूर आहे. ह्याच्यात काही गहू उगलाच नाही.